नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती लागू करा, परीट धोबी समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्हाधिकारींमार्फत राज्य परीट धोबी सेवा मंडळातर्फे राज्य सरकारला निवेदन देण्यात आलेले असून परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती पूर्ववत लागू करून ओबीसी आरक्षणात इतर समाजाच्या समावेशामुळे अन्याय झालेल्या बारा बलुतेदार जातींसाठी स्वतंत्र विशेष मागासवर्ग प्रवर्ग तयार करणे तसेच संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ तातडीने कार्यान्वित करून त्याला भरीव निधी देण्यात यावा यांच्यासह विविध मागण्यांसंदर्भात आज रोजी धुळे जिल्हा परीट धोबी समाजातर्फे जिल्हाधिकारींमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी निवेदन देण्यासाठी परीट धोबी समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या परीट समाजाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला अ, धोबी समाज अ, आरक्षणाच्या बाबतीत एक अ, निवेदन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकाच दिवशी सर्व संपूर्ण परीट समाज हा प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार असून आमचा परीट समाज हा अठरा राज्यामध्ये एस सीच्या कॅटेगरीत आहे, अनुसूचित जातीमध्ये असून फक्त बारा राज्यात आमच्यावर अन्याय होऊन आम्हाला ओबीसीमध्ये टाकून शासनाने आमच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला न्याय मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. संपूर्ण भारतामध्ये एक जात असताना, एक व्यवसाय असताना, एका जातीवर एका जातीला अठरा राज्यामध्ये एस सीच्या सवलती लागू असताना इतर बारा राज्यांमध्ये आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आम्हाला ओबीसीमध्ये टाकण्यात आलेला आहे, त्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज सर्व परीट समाज हा कलेक्टर ऑफिसला आलेला असून आमच्या इतर देखील काही मागण्या आहेत. त्यामध्ये हैदराबाद गॅझेटनुसार कर्नाटक राज्यात, तेल तेलंगणा राज्यामध्ये परीट समाज हा एस सीमध्ये आहे. त्याच धर्तीवर आम्हाला देखील महाराष्ट्र राज्यामध्ये एस सीच्या सवलती लागू कराव्यात. एकोणावीसशे साठच्या पूर्वी आमचा समाज हा एस सीच्या निकष पूर्ण करत होता, त्या फॅसिलिट्या लागू होत्या, पण शासनाच्या वेळकाढू धोरणामुळे आम्हाला कळलंच नाही की आमचा समाज एस सीमधून कसा बाहेर निघाला आणि शासन असं कसं करू शकतं की एस सीमधून असताना आम्हाला ओबीसीमध्ये कशा कोणत्या नियमानुसार टाकण्यात आलं, याच्यासुद्धा दाद मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो होतो. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं.